हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी यूट्यूबने आताच काही दिवसांपूर्वी म्हणजे काही महिने दोन तीन एक महिना झाला असेल हा हाय फीचर चालू केलेला आहे. पण बऱ्याच जणांना समजत नाही नेमकं काय आहे किंवा कसं चालू करायचं आहे. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांचे यूट्यूब चॅनल नाही आहे त्यांच्यासाठी जास्तीत जास्त आहे असं म्हटलं तरी चालेल. किंवा मग यूट्यूब चॅनल आहे तर तुम्ही तुमच्या सबस्क्रायबर लोकांना म्हणजे जेवढे पण तुमचे समजा दोनशे तीनशे लोक व्हिडिओ बघत असतील तर त्यांना तुम्ही व्हिडिओच्या थ्रू सांगू शकता की माझ्या व्हिडिओला हाईप करा, माझ्या व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून काय होतं तर ते मी पुढं सांगणारच आहे तुम्हाला. तर यूट्यूबने एक नवीन फीचर आणलेला आहे हाईप म्हणून. तर हाईप फीचर हे काय आहे तर बघा आता. तर आता बघा माझ्या ह्या मोबाईलची जी स्क्रीन आहे तर ती तुम्हाला साईडला दिसत असेल. आता सगळ्यात पहिला आपण यूट्यूब ॲप्लिकेशनचा ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपला जो काही व्हिडिओ आपण बघतोय तर तो पहिल्यांदा का चालू करायचा, जो बघायचा आहे तो. तर ती मी, मी माझ्याच चॅनलवरचा एक व्हिडिओ इथं बघते बघा. आता इथं हातचा ऑप्शन साईडला असतो पण तो जोपर्यंत दिसत नाही जोपर्यंत आपण लाईक करत नाही. पहिल्यांदा आपल्याला कमेंटचा ऑप्शन दिसतो, ठीक आहे. लाईक केल्यानंतर लगेच हाईपचा ऑप्शन दिसतो, तर पहिल्यांदा लाईक करायचं. लाईक केल्या केल्या तो ऑप्शन येतो तिथे, मग लगेच हाईपवरती क्लिक करायचं. आणि बघा हाईप केल्यानंतर आता तीनशे चाळीस पॉईंट्स वाढणार आहेत माझ्या व्हिडिओचे, म्हणजे जो समोरचा आहे ना क्रिएटर छोटा त्याचं त्या व्हिडिओचे त्या व्हिडिओचे ज्यावेळेस तीनशे चाळीस पॉईंट वाढतील तसा तो आता किती सहा पॉईंट एक आहे तर तो तेवढं त्याचे पॉईंट्स वाढतील आणि तो पॉईंट्स वाढल्यामुळे मग तो व्हिडिओ viral जाईल, त्याची रीच वाढेल, त्याची इम्प्रेशन वाढेल. आणि हे यूट्यूबने यासाठी केले जेणेकरून छोटे छोटे क्रिएटर आहेत ना तर त्यांना असं डिमोटिवेट न व्हावं. समजा चार पाच जरी हाईप झाले तर त्याचे पॉईंट्स वाढत जातील आणि मग ते पॉईंट्स वाढल्यामुळे तो व्हिडिओ रीचमध्ये जातो आणि त्याला व्ह्यूज यायला मदत होते. असं मी म्हणत नाही एकदम हाय लेवलचे व्ह्यूज येतात, पण व्ह्यूज यायला मदत होते अगदी छोटे छोटे. तर आता मी हाईप करते बघा. हाईप केल्यानंतर बघा चारशे सहा हजार चारशे साठ झाले, ठीक आहे. एवढे म्हणजे तीनशे चाळीस पॉईंट्स इथं वाढलेले आहेत. आता हे आपण एका व्हिडिओला एकदाच करू शकतो. आणि तुमचा कोणताही समजा आता मी तुमची आवडते आहे तुम्हाला माझ्या व्हिडिओला हाईप करायचं आहे तर हे पहिल्यांदा मी बंद करते. तर समजा आता मी तुमच्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओला तुम्हाला हाईप करायचं आहे, एका व्हिडिओला एकदाच करू शकतो, पण त्याचे काही लिमिट्स आहेत, म्हणजे यूट्यूबने त्याचे काही रूल्स तयार केलेले आहेत, नियमसुद्धा आहेत. तर त्याचे नियम असे आहेत की पहिला जर तुम्ही मला एका व्हिडिओला एकदाच हाईप करू शकता, ठीक आहे. आता मी जसं एकदा केलं त्याच्यानंतर ते होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आठवड्यातून एक एक क्रिएटर आहे, समजा मी आहे, मी आठवड्यातून चार पाच व्हिडिओ टाकते, पण त्या चार पाच व्हिडिओपैकी फक्त तीनच व्हिडिओला तुम्ही हाईप करू शकता, सगळ्या व्हिडिओला हाईप करू शकत ना. हा एक यूट्यूबने त्याचा नियम काढलेला आहे, तीन व्हिडिओला म्हणजे हप्त्यातून तीन वेळा तुम्ही त्या क्रिएटरला मदत करू शकता व्ह्यूज वाढण्यासाठी थोडक्यात, आणि त्याला त्याचा viral त्याला viral करण्यासाठी त्याच्या व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी आपण हप्त्यातून तीन वेळा मदत करू शकतो. जर त्या तिन्ही व्हिडिओ हप्त्यात तीनच टाकले आठवड्यात तर तिन्हीला करू शकतो. नाहीतर आता समजा आम्ही तर रोजच टाकते मी, तर माझ्या रोज एक व्हिडिओ आला, समजा आठवड्यातून आठ व्हिडिओ आले तर त्यातून तीनच व्हिडिओला तुम्ही हाईप करू शकता, सगळ्या व्हिडिओला नाही करू शकत.
तर असं आहे, हे काही रूल्ससुद्धा आहेत यूट्यूबचे जे समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, तर ज्याचा ज्याने YouTube channel चालू केला आहे तर तो काय करतो, दुसऱ्या मोबाईलवरून किंवा दुसऱ्या अकाउंटवरून स्वतःच्याच व्हिडिओला हाईप करतो आणि पॉईंट देण्याचा प्रयत्न करतो. तर ते तसं होत नाही. तुम्ही आठवड्यातून एकदा तीनदाच त्या व्हिडिओला क्रिएटरला मदत करू शकता. म्हणजे मला माझ्या आठवड्यातून तीन वेळाच तुम्ही व्हिडिओला हाईप देऊ शकता. असं तुम्ही प्रत्येक आठवड्यातून तीनदा करू शकता, असं आठवड्याच्या आठवड्याला नाही होत. तर हे काही नियम आहेत ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर ही अगदी छोटीशी आय छोटासाच फीचर आहे यूट्यूबने आणलेलं, पण खूप कामाचं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे करून घ्या. तुमच्या क्रिएटर तुमच्या सबस्क्रायबरना सांगा की माझ्या व्हिडिओला हाईप करा, माझ्या व्हिडिओला पॉईंट्स द्या, जेणेकरून माझा व्हिडिओ viral होईल वगैरे. मी सुद्धा सांगते आणि आता तुम्हालाही सांगते, नक्की करा. तर आता बऱ्याच जण म्हणतील की माझ्या व्हिडिओना हा ऑप्शन आलेलाच नाही आहे, तर येईल, हळूहळू सगळ्यांच्या व्हिडिओला येईल हा ऑप्शन. कारण की आज नवीन नवीन फीचर ना सगळ्यांना एकसाथ मिळत नाही, हळूहळू मिळतात. जसं की एका चॅनलला मिळालं, दुसऱ्याला थोड्या दिवसांनी मिळेल, येईल, पण ये येणार हे नक्की. ठीक आहे, तर चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.